नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी
त्यामुळे आपल्या सर्वांना मी इकडे बेस्ट विशेस देते. आजच्या या कार्यक्रम सुद्धा अतिशय सुंदर प्रकारे इथे आम्हाला बोलवल्याबद्दल.
भोकर विधानसभेच्या आमदार श्रीजया चव्हाण यांनी अर्धापूर तालुक्यातील
बोलण्यातून आपल्या मैत्रीण अशी असावी की कधी हसवणारी, कधी मदत करणारी, तशा आपल्यासाठी सर्वांसाठी धावून येणाऱ्या अशा श्रीजयाताई चव्हाण जिम्मेदारीची गोष्ट आहे.
व शहरातील विविध ठिकाणी भेटी दिल्या. त्यामागचे कारण असे की भारताचे
आजच्या दिवशी अशी एक म्हण होते की मुलीचा बाप मनाला ताप, जीवन रात सदा अशांत, मुलीची भ्रांत, झोप नाही सारी रात, सारे हुंड्यान.
पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त अर्धापूर शहरातील
अशा वेगवेगळ्या समस्येच्या माध्यमातून मुलीचे वडील होणं हे खूप जिम्मेदारीची गोष्ट होती, पण तुमच्यासारखे नेतृत्व आमच्या तालुक्याला भेटला आणि मुलीचे वडील होणं आणि इतक्या चांगल्या मुली, कर्तृत्ववान मुली तुमच्या मार्गदर्शनाखाली I A S I P S होण्याचे स्वप्न पाहत आहेत, हे तालुक्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी विविध क कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्या ठिकाणी भेट दिली व त्या ठिकाणी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वेगवेगळ्या प्रकारचे शिबिरांचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एकच लक्षात घेतलं पाहिजे की छोडो कल की बातें, कल की बात पुरानी, छोडो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी, हम मिलकर नई कहानी.
महिला सशक्त सुशिक्षितीबद सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी ताईचे मनापासून आभार व्यक्त करते.
यावेळी शहरातील व शाळेतील महिला मुलींनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाल्या होत्या.
आणि आजचा हा कार्यक्रम आयोजित आणि आजचा हा कार्यक्रम निमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर, मुलींनी डेट लक्षात ठेवायचं आहे, सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा कालावधी हा स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत आपण वेगवेगळ्या प्रोग्रामला असे सामोरे जाणार आहोत.
यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष बालाजी पाटील गव्हाणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष संजयजी लहानकर, जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर पाटील मुळे,
आणि ग्रामीण रुग्णालय अर्धापूरच्या वतीनं खूप छान पद्धतीनं हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करते. सर्व पत्रकार committee तसेच आदरणीय सर्व Bhajpa अध्यक्ष, प्रवक्ते, सर्वजण, सर्वांचे, सर्व महिला, अंगणवाडी महिला आणि माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थी आणि माझे सहकारी सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते.
डॉक्टर Jine madam, doctor Anand Patil, doctor Anand Patil Shinde, doctor Shahid sir व विविध क्षेत्रातील मान्यवर, य- पत्रकार बांधव, गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आदरणीय ताईच्या विन शब्दाने आजचा हा कार्यक्रम संपला असे जाहीर करते.
आपण पाहू शकता या ठिकाणी
धन्यवाद.
खूप छान असं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळेस अ, जे अ, हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे औषधी, वेगवेगळ्या प्रकारचे रोगनिदान शिबिरांची पाहणी करते वेळेस अ, आमदार श्रीजया चव्हाण रक्तदान शिबिराला सुद्धा भेट भेटी देण्यात आलेली आहे.
कोणी गदारोळ करू नका, शांत व्हा.
यानंतर अर्धापूर शहरातील मीनाक्षी देशमुख हायस्कूल या ठिकाणी सुद्धा त्यांनी भेटी दिल्या.
शहर सत्कारासाठी मी श्री मुंगल सर यांना विनंती, तसेच नगर पंचायतीच्या आगामी सौ रोडे मॅडम यांना नम्र विनंती करतो की
यावेळेस भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष योगेश जहाळदे, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस सुद्धा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या शाळेमध्ये वेळातला वेळ काढून आलेले त्यांना विनंती करतो की त्यांनी यांचं स्वागत करावं.
यावेळी मान्यवरांचा यथोचित मान सन्मान शाळेचे मुख्याध्यापक श्री लोखंडे सर व त्यांच्या संचने आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये मान्यवरांचे मोठ्या संख्येने यथोचित मानसन्मान करण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी मी माननीय आमदार साहेबांना सांगू इच्छितो की आमच्या शाळेतून जी स्पर्धा घेतली होती त्या स्पर्धेमध्ये मोठ्या गटातून
यावेळी वेगवेगळ्या स्पर्धांचे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते.
संजीवनी राजू जाधव ही विद्यार्थी या स्पर्धेमध्ये स्वागत करावं. संजीवनी राजू जाधव, शंकर नवले, इयत्ता दहावी ब
यावेळी प्रथम, द्वितीय, तृतीय अशा क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना यावेळी पारितोषिकाचे वाटप करण्यात आलेले आहे.
आहे. ते बक्षीस नगरीचे नगरसेवक, नगरपंचायतचे नगरसेवक श्री राजेश्वररावजी शेट्टे साहेब, वर्ग आठवा ब
उप माजी उपनगराध्यक्ष लंगडे मॅडम व नगराध्यक्ष देशमुख मॅडम यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आलेलं आहे.
वर्ग तिसऱ्या क्रमांकाची विद्यार्थिनी, वर्ग सहावा ब ची विद्यार्थिनी अनु की आमच्या शाळेतर्फे वर्ग पाचवा.
आमदार श्रीजया मॅडम यांनी खूप छान असं मार्गदर्शन सुद्धा यावेळी विद्यार्थ्यांना करणे केलेलं आहे.
धन्यवाद सर. श्रेया गोविंद राऊत.
आपण पाहू शकता यावेळेस अर्धापूर क्षेत्रातील वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना मानध पारितोषिक देण्यात आलं. तसेच लोण येथील वृद्धाश्रमात सुद्धा आज या ठिकाणी आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सरपंच राजेश लोणे यांच्या वृद्धाश्रम लोणी या ठिकाणी आज त्याचं ओपनिंग करण्यात आलेलं आहे. यावेळेस लोणे परिवार मोठ्या उत्साहामध्ये आमदार श्रीजया यांचं स्वागत करण्यात आलेले आहे. यावेळेस सुद्धा गावातील सरपंच, नागरिक, प्रतिष्ठित नागरिक यांची उपस्थिती होती. यावेळी सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आमदार श्रीजया चव्हाण यांनी वृद्ध महिला व वयोवृद्ध बाबांसोबत मन मनसोक्त अशा चर्चा केली ते या आपण पाहू शकता. यावेळेस त्यांच्या सोबत बसून या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि वेगवेगळ्या विषयावर त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा के केलेली आहे. आपण खूप पाहू शकता. खरंच एका बाजूने सुशिक्षित तरुण नेतृत्व अर्धापूर तालुक्याला मिळालं आहे आणि त्यात तरुण नेतृत्वामध्ये सुद्धा नाही कुठल्याही प्रकारचा गर्व, नाही कुठल्याही प्रकारचा
बाकीचे कार्यकर्ते थोडेसे बाहेर थांबा, सोबतच राहता सगळे, त्यांच्याशी थोडी हितगुज करू द्या, महिलांना बोलू घ्या, एक दोन मिनिटं द्या त्यांनाही. बाकी सगळे कार्यकर्ते थोडंसं विनंती विशेष, कारण मॅडम आपल्या सोबतच आहेत आणि आपल्यासाठीच आहे,
खाली बसण्याचा कुठल्याही प्रकारचा हे नाही आहे, दिसून आलेला नाही आहे.
त्यांना कधी भेटणार बिचाऱ्यांना.
असं मनसोक्त असा चर्चा खाली बसून भारतीय बैठकी प्रमाणामध्ये बसल्यासारखं असं वाटत होतं आणि खरंच कौतुक करावं तेवढं आमदारांचं कमी आहे.
थांबा, थोडं थांबा, इकडून या, इकडून या, सगळ्या महिला या इकडे, थोडं चर्चा करू द्या मॅडमला.
मान सन्मानाचा विचार न करता खाली बसून म वयोवृद्ध वृद्धाश्रमातील महिला व पुरुष यांच्याशी मनसोक्त चर्चा केलेली आहे.
येऊ द्या, येऊ द्या.
लोणी येथील निवृत्त
त्याचबरोबर आमचे सभापती संजयराव देशमुख लहानकर साहेब यांचे या ठिकाणी, त्याचबरोबर सर्व उपस्थितांचे या ठिकाणी आभार आहे.
लो निवृत्तीराव लोणे दलित मित्र यांना अशी उपाधी देण्यात आलेली आहे.
किशन मंत्री आणि संतोष मंत्री, नाव घेण्यापेक्षा मंत्री ब्रदर्स या ठिकाणी दोन्ही नाव उचित वाटतात आणि म्हणून आम्ही
यांच्या आज पंधराव्या स्मृतिदिनानिमित्त आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते गोरगरिबांना वस्त्र वाटप करण्यात आलेले आहे.
राजेश निवृत्तीराव लोणे, माझे वडील निवृत्तीराव ज्ञानोबाराव लोणे कालवंश यांच्या पंधराव्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्ताने आज आपल्या इथे विविध कार्यक्रम असे आम्ही आयोजित केले आहेत.
आपण जाणून घेऊया पुढीलप्रमाणे.
त्या कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिर, स्पर्धा परीक्षा, भोजनदान आणि वृद्धांना कपडे वाटप, अपंगांना कपडे वाटप असे विविध कार्यक्रम ठेवले. यामध्ये आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण प्रसारक संस्थेचे द्वारा संचलित इंदिरा गांधी महिला व पुरुष वृद्धाश्रम या इमारतीचे महाराष्ट्र भोकर विधानसभेच्या लोकप्रिय आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्या हस्ते आज रोजी या आमच्या इंदिरा गांधी महिला व पुरुष वृद्धाश्रमाच्या बिल्डिंगचे इमारतीचे त्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले आणि त्याच्यानंतर बरेचसे कार्यक्रम आपल्या इथे पार पडत आहेत. माझे वडील निवृत्तीराव लोणे यांनी लहान लोण तपोवन बुद्धभूमी लहान लोण येथे एका माळ टेकडीवर धम्म परिषदेचे आयोजन केले. त्याचे दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत ते अविरत चालू आहे. गावामध्ये बरेचसे कामं केले आणि गावामध्ये हाऊसिंग सोसायटी आणली, रोड आणले, नाल्या आणल्या, घरकुल आणले, असे खूप विविध असे कामं केलेले आहेत त्यांनी. आणि शैक्षणिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी कामगिरी केलेली आहे. म्हणून आज रोजी त्यांचा पंधरावा पुण्यस्मरण दिन आम्ही आज येथे साजरा केला. हे जे याच्या अगोदर माझे बंधू संजय निवृत्तीराव लोणे यांचे एक दीड वर्षाखाली अकाली निधन झाले. त्याच्यामुळं हे संपूर्ण जबाबदारी माझ्यावर येऊन ठेपली. म्हणून मी सर्व आमच्या बौद्धवाड्यातील बौद्ध उपासक उपासिका, गावातील सर्व नागरिक, सगळेजण सहकारी मला मदत करतात आणि माझ्यासोबत रेग्युलर राहतात. म्हणून मी माझ्या सर्व गावकरी मंडळीचं प्रथमतः आभार मानतो.
या कार्यक्रमाला उपस्थित
या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना आम्ही निमंत्रण द्यायला गेलतो. त्यांनी सांगितलं माझं काही येणं होईना, प्रोग्राम मी बावीस तेवीस तारखेला इथंच आहे, पण येणं होईना, तू तुझ्या आमदाराला घेऊन जाय. तरी मी श्रीजयाताईला भेटलो नाही, काही नाही, पण श्रीजयाताई आमच्या कार्यक्रमाला आल्या. त्यांनी आमच्या नवीन वृद्धाश्रमच्या इमारतीचं उद्घाटन केलं व तसेच माननीय संजय रावजी देशमुख लहानकर कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष सभापती हे सुद्धा वेळातला वेळ काढून आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तसेच तालुका अध्यक्ष बालाजी पाटील गव्हाणे हे सुद्धा आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. प्रवीणजी देशमुख, सरोदे, आपले शहराध्यक्ष शहराध्यक्ष राजू शेट्टे, छत्रपती कानोडे, हे बरेचसे कार्यकर्ते आपल्या इथे आमचे मित्र टेकाळे सर आणि माझे सगळे पत्रकार बंधू हे या ठिकाणी एका फोनवर आणि व्हॉट्सअपवर पाठवलेल्या पत्रिकेवर आले आणि मला मदत केली. मी या सगळ्याचे जाहीर आभार मानतो. जय भीम, जय भारत.
आज या ठिकाणी लोणी येथे भेट दिलेली आहे.
जी, सकाळी आम्ही अर्धापूरला सर्वात अगोदर गणपतीचे दर्शन घेतले, संत गणपतीचे दर्शन घेतले. तिकडे नंतर पंतप्रधान आपले देशाचे लाडके माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांचा जो वाढदिवस सतरा सप्टेंबरला झालेला आहे, तसंच सेवा पंधरवाडा म्हणून कार्यक्रम विविध आयोजन केलेले आहेत. तर अर्धापूर तालुक्यात आम्ही गणपती मंदिरातच तिकडे वृक्षारोपण केलं. त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटलला व्हिजिट दिली. तिकडे सुद्धा महिलांचे सगळे रोगाचे उपचार ह्या पंधरा दिवसात करणार आहेत. आणि मग त्याच्यानंतर आम्ही आलो कुठे, लोणी लोणीला आलो.
दोन
मग अजून काय, नाही नाही मला हे सांगा, आपलं शाळेत आपण एक एसे कॉम्पिटिशन ठेवलेलं, तिकडे सुद्धा या कार्यक्रमाचं सेवा पंधरवाडाचं एक टॉपिक तिकडे सुद्धा घेतलेलं.
लोणी खुर्द मीनाक्षी शाळेला गेलो.
त्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा सुंदर असे एसेज लिहिलेले आहेत आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये त्यांना विजेते झालेले आहेत. तिकडे वयोगटात म्हणजे तर पाचवी ते बारावी पर्यंत होते आणि सर्वात मला आनंद होतो हे सांगायला की सगळे मुलींनी हे अवॉर्ड जिंकलेले आहेत. त्यामुळे आनंद होतो की अर्धापूरची मुली आणि आता नवरात्री सुद्धा चालू आहे, त्यामुळे नारी शक्ती सुद्धा ही पुढे होते. मला अतिशय आनंद होतोय.
आज निवृत्तीराव लोणे यांच्या पुण्यस्मरणात भेट दिली या ठिकाणी.
निवृत्तीराव लोणे साहेबांची सुद्धा पुण्यस्मरणाची आम्ही आज इथे भेट दिलेली आहे गावात. मला असं कळालं की ते चाळीस वर्षापासून शंकरराव चव्हाण साहेबांबरोबर त्यांचा एक प्रवास होता. माझं वय पण तेवढं नाही, त्यामुळे मला त्यांच्या संदर्भात इतकं माहिती इकडे आल्यावर भेटली, मला अतिशय आनंद झाला. या कुटुंबाने भरपूर काय आपल्या गावासाठी केलेलं आहे आणि इकडच्या गावाच्या लोकांसाठी केलेलं आहे. तसंच त्यांची सुद्धा तिसरी पिढी आज पुढे येत आहे. आनंद होतोय की आजोबा, वडील आणि मग त्यांचे चिरंजीव सुद्धा आमच्यासोबत सहकार्य करतात. ह्या गावातनं आम्हाला नेहमीच भरभरून प्रेम मिळालेलं आहे, असं सुद्धा भविष्यात मिळो अशी मी देवाचरणी प्रार्थना करते.
मीनाक्षी हायस्कूलमध्ये आप आज आपल्या मार्फत जे बक्षीस वितरण करण्यात आलेलं आहे स्पर्धेच्या माध्यमातून, नवरात्रोत्सवामध्ये असे काही प्रोग्राम काय आयोजन नियोजन आहे?
नवरात्रात उत्सव उत्सवात मंडळ वेगळे वेगळे आहेत. मी वेगळे वेगळ्या मंडळात दर्शन करायला जाणार. मोठे आपल्याकडे बारडला एक देवी आहे, शीतला माता आहे, मुदखेडला सुद्धा एक देवी आहे. ते ह्या सगळ्या माझ्या पुढच्या दहा दिवसाच्या प्रवासात नेम असणारच आहेत आणि प्रोग्राम आपल्याला लवकरच कळवता येईल.
मी आमच्या Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला एक विनंती करतो की अर्धापूर तालुक्यामध्ये पिंपळगाव या ठिकाणी पुरातन भवानी मंदिर आहे, त्यासाठी आपण या नवरात्रोत्सवामध्ये काही त्या ठिकाणी काही जीर्णोद्धाराचा किंवा वेगळ्या काही संकल्पना ठेवून कराल.
नक्कीच मी एकदा त्या मंदिरात सुद्धा भेट देईन, त्या मंदिराचा परिसर बघेल आणि देवीच्या चरणी जे काय करायचंय भक्त म्हणून नक्कीच करणार.
Thank you ma'am.